नंदुरबारमध्ये अज्ञात व्यक्तीने शासकीय कृषी महाविद्यालयाच्या मुलींच्या वसतिगृहात प्रवेश केल्याने खळबळ उडाली आहे. याबद्दल जाणूया बुलेटिनच्या पहिल्या बातमीमध्ये. दुसरीकडे पाकिस्तानला धूळ चारत भारताचा ऐतिहासिक विजय, याबद्दल जाणूया बुलेटिनच्या दुसऱ्या बातमीमध्ये. दशावतारातून Dilip Prabhavalkaraंनी बदलली हिरोची व्याख्या, रविवारी रेकॉर्ड ब्रेक कमाई, याबद्दल आपण जाणणार आहोत बुलेटिनच्या तिसऱ्या बातमीमध्ये. त्यानंतर U P I ची मर्यादा वाढली, आजपासून नवीन नियम लागू. आजच्या चौथ्या बातमीमध्ये हृदयद्रावक घटना, उत्तर प्रदेशात दहा दिवसांच्या बाळाला जिवंत पुरले. बुलेटिनच्या पाचव्या बातमीत जाणून घेऊ. अखेर शेवटी जाणूया पुणे जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे गंभीर परिस्थिती, N D R F ची सुटका मोहीम सुरू. बुलेटिनच्या शेवटच्या बातम्यांमध्ये चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. अज्ञात व्यक्तीने शासकीय कृषी महाविद्यालयाच्या मुलींच्या वसतिगृहात प्रवेश केल्याने खळबळ उडाली आहे. ही घटना सोमवारी पहाटे घडली. रात्री दोन वाजण्याच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीने वसतिगृहात प्रवेश करून एका वीस वर्षीय विद्यार्थिनीच्या बेडवर जाऊन बसला. युवतीने आरडाओरड केली असता संशयिताने ओरडू नको असं सांगून गप्प करण्याचा प्रयत्नही केला. मात्र मुलीच्या ओरडण्यामुळे वसतिगृहातील इतर मुली जाग्या झाल्या आणि जमा झाल्या. त्यामुळे तो अज्ञात व्यक्ती पळून गेला. या घटनेमुळे विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे आणि त्यांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. वसतिगृहात सुरक्षा रक्षक नसल्याचेही समोर आले आहे. घटनेच्या सुमारे एक तास आधी मुलीने एका व्यक्तीला बाथरूममध्ये अंघोळ करताना पाहिले होते, परंतु भीतीमुळे त्यांनी कोणालाही सांगितले नाही. या प्रकरणी वसतिगृहाच्या गृहपाल शिरीन गबू तडवी यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलीस अधिक तपास करत आहे. पालकांनी वसतिगृहाची सुरक्षा वाढवण्याची मागणी केली आहे. आता जाणूया भारताच्या पाकिस्तानवर मिळवलेल्या दणदणीत विजयाबद्दल आजच्या दुसऱ्या बातमीमध्ये. आशिया चषकातील सर्वात बहुप्रतीक्षित सामना काल भारत आणि पाकिस्तान यांच्यात झाला. या सामन्यात Team India ने पाकिस्तानला सात विकेट्सने हरवून दमदार विजय मिळवला. हा केवळ विजय नव्हता, तर देशातील प्रत्येक भारतीयासाठी हा एक भावनिक क्षण होता. सामन्याची सुरुवातच भारताने शानदार गोलंदाजीने केली. जसप्रीत बुमराह, कुलदीप यादव आणि अक्षर पटेलच्या बेधक माऱ्यापुढे पाकिस्तानचे फलंदाज निष्प्रभ ठरले. त्यांनी भारतासमोर फक्त एकशे अठ्ठावीस धावांचे आव्हान ठेवले. हे आव्हान गाठताना भारताच्या फलंदाजांनीही कमालीचा आत्मविश्वास दाखवला.
कर्णधार Suryakumar Yadav ने नाबाद सत्तेचाळीस धावांची मॅच विनिंग खेळी खेळत षटकार ठोकून भारताला विजय मिळवून दिला. भारताने हे लक्ष्य पंधरा पूर्णांक पाच षटकातच पूर्ण केले. विशेष म्हणजे सामन्यानंतर भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानच्या खेळाडूंसोबत हस्तांदोलन टाळले. तसेच कर्णधार Suryakumar Yadav ने हा विजय पहलगाममधील शहीद जवानांना आणि संपूर्ण भारतीय सशस्त्र दलांना समर्पित केला. त्यांनी दाखवलेल्या शौर्यामुळेच आम्हाला प्रेरणा मिळते, असे तो म्हणाला. मैदानावरील या कृतीतून Team India ने देशभक्तीची एक वेगळीच भावना व्यक्त केली, ज्यामुळे प्रत्येक भारतीयाचे मन अभिमानाने भरले. आता जरा मनोरंजनाकडे वळूया आणि जाणून घेऊया मराठी चित्रपट दशावतारच्या धमाल कमाईची या तिसऱ्या बातमीमध्ये. मराठमोळ दिग्गज अभिनेते Dilip Prabhavalkar यांच्या दशावतार या सिनेमाने सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला आहे. Marathi सिनेमांना लागलेली उतरती कळा या दशावतार सिनेमाने भरून काढली आहे. गेल्या काही महिन्यात अनेक मराठी सिनेमे रिलीज झाले, पण त्यातले मोजकेच प्रेक्षकांना आकर्षित करू शकले. बारा सप्टेंबर रोजी थिएटरमध्ये रिलीज झालेल्या दशावतार या सिनेमाने मात्र आता प्रेक्षकांना पुन्हा एकदा चित्रपटगृहात खेचून आणण्याचे काम उत्तमपणे केले आहे. दशावतार हा मराठी सिनेमाने बॉक्स ऑफिसवर कमाल केली आहे. या सिनेमाने तीन दिवसात चार पूर्णांक सदोतीस कोटी रुपये कमावले, ज्यात रविवारी तब्बल दोन पूर्णांक चार कोटींची रेकॉर्ड ब्रेक कमाई झाली आहे. एक्क्याऐंशी वर्षीय दिग्गज अभिनेते Dilip Prabhavalkar यांच्या थरारक अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ घातली असून त्यांची हिरोची नवीन व्याख्या घालून दिली. मराठी सिनेमांना नवीन उभारी देणाऱ्या या सिनेमाला महाराष्ट्रासह इतर भाषक प्रेक्षकांचाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. आता जरा युपीआयच्या नवीन मर्यादेबद्दल जाणून घेऊया आजच्या चौथ्या बातमीमध्ये. National Payments Corporation of India म्हणजेच एन पी सी आयने आज पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून युपीआयच्या व्यवहार मर्यादेत बदल केला आहे. आता insurance, capital market, loan E M I आणि ट्रॅव्हल सारख्या क्षेत्रात एका ट्रान्झॅक्शनसाठी पाच लाख आणि दररोज दहा लाख रुपये ट्रान्झॅक्शन करता येणार आहे. हा बदल पी टू एम म्हणजेच पर्सन टू मर्चंट पेमेंटसाठी आहे, तर पी टू पी म्हणजेच पर्सन टू पर्सन मर्यादा एक लाख रुपयांवरच राहील. एन पी सी आयच्या या निर्णयामुळे मोठ्या पेमेंटसाठी सोय वाढेल, पण फ्रॉडपासून सावधान राहण्याचं आवाहन आहे. आता वळूया पाचव्या बातमीकडे, ज्यात जाणूया बिहारमधील हृदयद्रावक घटनेबद्दल. उत्तर प्रदेशातील शहाजहापूर जिल्ह्यातील गौहरवार गावात एक अत्यंत धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. इथे एका दहा दिवसांच्या नवजात मुलीला जिवंत पुरण्यात आले होते. सुदैवाने गावातील लोकांना तिच्या रडण्याचा आवाज ऐकू आल्याने तिचे प्राण वाचले आहे. घटनेनुसार काही ग्रामस्थ शेतातून जात असताना त्यांना मातीतून रडण्याचा आवाज आला. त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता त्यांना एका बाळाचा हात मातीतून बाहेर आलेला दिसला. त्यांनी तात्काळ बाळाला बाहेर काढले आणि पोलिसांना याची माहिती दिली.
पोलिसांनी बाळाला सामुदायिक आरोग्य केंद्रात दाखल केले. थंडीमुळे तिला हायपोथर्मिया झाला होता, पण प्राथमिक उपचारानंतर तिची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून बाळाच्या पालकांचा आणि या कृत्यासाठी जबाबदार असलेल्या आरोपींचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून लोकांमध्ये संतापाची लाट आहे. आता बुलेटिनच्या शेवटच्या बातमीत जाणूया पुण्याच्या मुसळधार पावसामुळे झालेल्या गंभीर परिस्थितीबद्दल. पुणे जिल्ह्यात आज पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, ज्यामुळे धायरी, इंदापूर आणि थेऊरसह ग्रामीण भागात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या परिसरातील अनेक घरांमध्ये पाणी शिरले असून इंदापूर तालुक्यातील काझड येथे जोड कालवा फुटल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. यावर तातडीने प्रतिसाद देत राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाने म्हणजेच N D R F ने सखल भागातील पन्नास ते साठ जणांची सुखरूप सुटका केली. दरम्यान खडकवासला धरणातून आज सकाळी चौदा हजार पाचशे सत्तेचाळीस क्युसेक्सने पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर वरसगाव आणि पानशेत धरणांमधूनही पाण्याचा विसर्ग होणार आहे. यामुळे भिडे पुलाखाली पाणी जमा होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने पुणे आणि घाटमाथा परिसरासाठी ऑरेंज अलर्ट तर मुंबईसाठी रेड अलर्ट जारी केले आहे. पुढील तीन तासात मुंबई, ठाणे आणि रायगडमध्ये जोरदार पाऊस आणि तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाचे वारे वाहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. सध्या पावसाचा जोर कायम असल्याने परिसरातील लोकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी अशी सूचना देण्यात आली आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या बातम्या. तुमचे काय मत आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.